कधीही परक्या गोष्टींवर आपला अधिकार गाजवायचा नाही. जे आपलं आहे ते आपल्याला मिळणारच, जे आपलं नाही ते कितीही घट्ट पकडून ठेवलं तरी आपल्या हातून सुटणारच. त्यामुळे जास्त विचार करायचा नाही, टेन्शन घ्यायचं नाही, मस्त आनंदी जगायचं, बरोबर ना? हाय, हॅलो, नमस्ते, मी वनिता. स्वागत आहे तुमचं Nitu's Lifestyleमध्ये. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज सकाळी टिफिनला बनवलेले मी तोंडलीची भाजी आणि चपाती. तर साहेबांना म्हणजे पिऊच्या पप्पांना आज नाश्त्याला मी चपाती चहा चपातीच दिली. त्यांना म्हटलं आज चहा चपातीचाच नाश्ता करून घ्या. त्यांनीही गप्पपणे करून घेतला, तेही काही बोलले नाही, कारण कधीतरी चहा चपाती खाल्लेली चा चालते. एखाद्या वेळेस खाल्ली तर काही होत नाही की जळजळ होते किंवा काय पित्त खवळतं, असं काही नाही. आणि त्यांना नाश्ता दिला तर बघा माझी मुलगी आत्ता उठलेली आहे. तर त्यानंतर मुलांनाही नाश्ता द्यायचा होता. तर मुलांना नाश्त्यासाठी बनवलेली मी मॅगी. तर मी मॅगी ही बनवलेली, आटा मॅगी बनवलेली, कारण मैदा शरीरासाठी किती हानिकारक आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे त्यांना मी नाश्त्याला ही मॅ आटा मॅगीच दिलेली. म्हटलं ही चांगली असते. आणि ही मी म्हणजे डेली तर नाहीच बनवत, आठ महिन्यातनं दोन वेळा तीन वेळाच बनवते. तर मैद्यापासून त्यांना मी शक्य तेवढं लांबच ठेवते. आणि त्यानंतर त्यांना नाश्ता दिला आणि मी फ्रेश वगैरे झाली. फ्रेश वगैरे झाली म्हणजे आपलं मॉइश्चरायझर वगैरे लावून घेतलं. स्वतःकडे ही पर्सनल केअर ही केलीच पाहिजे. कितीही काही कितीही वे आपण बिझी असलो तरी स्वतःकडं स्वतःसाठी वेळ काढलाच पाहिजे. त्यामुळे मीही आपलं आवरलं आणि तयार झाली मस्तपैकी.
आवरलं सगळं माझं. त्यानंतर म्हटलं आता उरलेले कामं करून घ्यावं. पिऊचे पप्पा पण आज गेले सेकंड शिफ्टला, सेकंड शिफ्ट होती तर ते चहा नाश्ता करून टिफिन वगैरे घेऊन गेले. आणि म्हटलं आता चला बाकीचे उरलेले कामं करावं. मग हा सोफा वगैरे क्लीन घेतला, मस्त ब्रशने वगैरे झाडला आणि ते एकावर टाकून घेतलं. त्यानंतर मग डस्टिंग करायला घेतली. डस्टिंगमध्ये मोस्टली माझं हे रोजचं आपलं ठरले हे स्टेबल असतं, जिथं मी अगरबत्ती लावते ग गौतम बुद्धांच्या मूर्तीसमोर. तर तिथे अगरबत्तीची सगळी धूळ बसलेली असते, ते ती क्लीन नाही केली तर खूप घाण दिसते. त्यामुळे ती रोजच्या रोज मी करते आणि छान वाटतं. मग नाही केलं तर खूपच खराब वाटतं. त्यामुळे ती मी रोजच करू करते व्यवस्थित. ते करून घेतलं. त्यानंतर म्हटलं चला आता बाकीचे उरलेले कामं करावं. कामं काय घरातली आपली संपतच नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. किती कामं केली तरी सु काही ना काही मागं राहतच. त्यानंतर म्हटलं आता ही बेडशीट चेंज करा. मी बेडशीट चेंज करायसाठी बेडशीट काढली आहे तर माझ्या भाशीबाईंनी बघा ही बेडशीट इथं साईडला त्यांना खेळायला घेतली आहे. तर मी म्हटलं नाही, ही टाकायची आहे, द्या इकडे, तर त्यांनी दिली. त्यानंतर मी ती बेडशीट जुनीवाली काढून घेतली आणि ही टाकायला घेतली. ही जी जो नवीनवाली बेडशीट आहे ती मी ऑनलाईन मागवली आहे. तिला पूर्णपणे हे काय बोलतात इलॅस्टिक लावलेले आहे. तर मी फर्स्ट टाईमच अशी वापरते, नाही तर मला तशा बिना इलॅस्टिकवाल्या बेडशीटची सवय. बघू आता कसं होतं आहे. तर मग त्यानंतर म्हटलं आता बेडशीट काढली आहे तर ह्या ब्रशने क्लीन करून घेते. ह्या ब्रशने एकदम व्यवस्थित क्लीन होते. नाहीतर काय होतं की माती तशीच त्या गादीमध्ये जाते आणि धूळ एकदम अशी आपल्याला सर्दीचा आधीच मला त्रास आहे आणि ते अजूनच धुळीने त्रास झाला असता जास्तीच, म्हणून ते ब्रशने व्यवस्थित क्लीन करून घेतलं आणि बेडशीट लावून घेतलं. लावायला तशी ही बेडशीट सोपी आहे, पण नंतर मग ही परत जमा होईल की काय काय माहिती, पण आता लावून माग घेतली आहे, बघू कसं होतं आहे काय ते. त्यानंतर मग बेडशीट वगैरे लावून घेतल्याच्या नंतर आपलं उरलेलं माझं आता फक्त लादी पुसायचं काम. लादी पुसून घेतली म्हणजे काम झालं असं समजून घ्यायचं. तेव्हाच घराला घर पण येतं म्हणतं ना, घर क्लीन दिसतं एकदम स्वच्छ. नाही तर ते झाडू लादी नाही केली तर घर असं घाण घाण वाटतं. तर तेही करून घेतलं व्यवस्थित पूर्णपणे, चपला वगैरे आपलं व्यवस्थित सगळं उचलून, जेणेकरून घर एकदम स्वच्छ दिसेल असं मस्तपैकी. आणि त्यानंतर दुपारचं जेवण वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर गेलो आम्ही आमच्या छोट्या नणंदबाईच्या घरी. ह्या मा माझे छोटे नणंदबाई आहेत आणि त्यांच्या घरी गेलो तर बघा त्यांचं घर आणि हा माझा मुलगा तिथं नाचतोय मधी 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 मधी. त्यांचं घर घर बघा किती छान आहे. तर तो घर वगैरे बघितलं आम्ही. त्यांनी आम्हाला चाय नाश्ता वगैरे केला. नाश्त्याला इडल्या दिलेल्या, संध्याकाळची वेळ झालेलीच, तर त्यांनी नाश्त्याला दिलेला आणि तिथून निघलो. तर हा बघा माझा मुलगा कसा इकडे इकडे, याला शांत बसवतच नाही. पण तशी सोसायटी खूपच छान आहे ना, तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. त्यानंतर मग ह्या तिघांना घेऊन आम्ही गेलो गार्डनमध्ये. गार्डनमध्ये गेलो, तिथे होता गोळ्यावाला आणि यांचं सुरू झालं गोळा खायचा गोळा खायचा. एवढी थंडी आणि यांना गोळा खायचा आहे बघा. यांनी शेवटी घेतलाच आणि यांच्यासोबत सुरू झाले पिऊचे पप्पा पण, ते पण लहान मुलांसारखे गोळा खात उभा राहिलेले गार्डनच्या इथे. त्यांनीही खाऊन घेतला गोळा. काय बोलायचं, मी तर नाही खाल्ला बाबा, कारण मला सर्दी होती त्यामुळे मी नाही खाल्ला. आणि मग गार्डनमधनं आम्ही आलो आणि त्यानंतर मी माझ्यासाठी चहा बनवून घेतला. चहा ठेवला भा चहा ठेवला आणि म्हटलं चला आपलं दुसरं काम पण राहिलं, म्हणजे दुपारचे जे भांडे धुतलेले होते ते लावायचे राहिलेले, तर ते लावून घेतले व्यवस्थितपणे. आणि ते चहा उकळतं तोपर्यंत भांडे लावायला घेतले. म्हटलं नाही लावले की मग ते राहून जातात तसेच जाळीमध्ये, नाहीतर काय. मग ते लावून घेतले आणि मग ते सगळं व्यवस्थित करून घेतलं. तोपर्यंत माझा चहा झालेलाच. चला आता चहा घेते, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.